नमस्कार, आपण पाहत आहोत धाराशिव उस्मानाबाद शहरातील पावसाळ्यात होणारी अवस्था. संपूर्ण नाल्या ह्या तुंबल्यामुळे होणारे जनतेचे हाल. संपूर्ण धाराशिव उस्मानाबाद नगरीचे जे वैभव होते ते दोन वर्षामध्ये पूर्णपणे धुळीला मिळालेले आहे. तर असो, गेल्या चौर एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून फक्त एक पंचवार्षिक वगळता सतत घाणीत अडकलेला रस्ता म्हणजे नेहरू चौक, नागनाथ रोड, बनसोडे कॉम्प्लेक्स या परिसरातील दयनीय अवस्था असून या रस्त्याकडे व परिसरात माणसंच राहत असताना देखील या परिसराकडे संपूर्णपणे डोळाझाक केलेली दिसून येतो.
कसरत कसरत मस्त आहे कसरत.
हे आपणास फेरफटका मारल्यास दिसून येते. तर आपण जे व्हिडिओ पाहत आहोत तो बनसोडे कॉम्प्लेक्स, जुनी शेरखाने गल्ली, माळी गल्ली, डॉक्टर अखलाक यांचा दवाखाना, आझाद चौक, नेहरू चौक ते भाजी मार्केट, देशपांडे स्टँड या परिसरातील पाहत आहोत. हे दृश्य पाहिल्यास आपल्या लक्षात येईल की या भागात नाल्या पूर्णपणे तुम तुडुंब भरलेल्या असल्यामुळे व संपूर्ण पाणी रस्त्यावर आलेले असल्यामुळे या ठिकाणी लहान थोर मंडळी, बालगोपाळांना देखील रिकामेही चालणे मुश्किल झालेले आहे. सध्या दोन वर्षापासून शहरात निवडणुका नसल्यामुळे संपूर्ण शहराचा कारभार हा नगर परिषद मुख्याधिकारी श्रीमती वसुधा फड ह्या पाहत आहेत. तसेच ह्या मॅडम आपल्या कॅबिनच्या बाहेर यायला तयार नाहीत. बंद खोलीमधून हा सर्व कारभार पाहत आहेत. यामुळे संपूर्ण शहराचे वाटोळे झालेले आहे. या रस्त्यावर चालताना देखील पूर्णपणे चिखलात आंघोळ केल्यासारखे माखून, चिखलाने माखून घरी जावे लागते. आणि नेहरू चौक ही मुख्य बाजारपेठ असताना देखील आणि या ठिकाणी देखील अवस्था बेकार आहे. खड्डे मोठमोठे आहेत. रस्त्या नाल्यातील पाणी संपूर्ण भाजीपाल्यावर पसरलेले असते व याच खड्ड्यामध्ये खड्ड्याच्या बाजूला भाजीपालाही बसलेला असतो. यामध्ये सध्या आरोग्य जनतेचे धोक्यात येत आहे.
तसं नाही आता मी तुझ्या
या ठिकाणी या रस्त्याने संपूर्णपणे खिरणीमाळा, रसूलपुरा, सावित्रीबाई फुले सोसायटी, लहुजीनगर तसेच बौद्धनगर, भीमनगर, माळी गल्ली, शेरखाने गल्ली, शिंगाडेवाडा या परिसरातील जनता या रस्त्याने वाहत असते. तरी देखील एवढी जनता वाहत असताना देखील नगरपालिकेचे याकडे पूर्णपणे दुर्लक्ष झालेले दिसून येते.
हम्म.
तरी मॅडम यांना येथील जनता सांगू इच्छिते की आपण या ठिकाणी रस्त्या नाल्याची व्यवस्था तात्काळ करावी व जनतेचे होणारे हाल थांबवावेत, ही नम्र विनंती करण्यात येत आहे. पाहूयात या परिसरातील जनतेचे म्हणणे काय आहे ते.
परिसरात तुम्ही राहताय, बरोबर आहे. तर ह्या परिसरामध्ये हा रस्ता किती दिवसापासून असा आहे आणि ह्याविषयी काय तुम्हाला अडचणी ही येतात का?
याविषयी अडचणी आहेत. रस्ता लई दिवसापासून खराब आहे आणि इथं पाणी साचतो आणि नाल्या पण बरोबर नाही. ते पाणी इथं साचून मच्छर डास तयार व्हायला, लहान बाळाची ॲक्सिडेंट होती त्यामुळे आणि लोकांना पण त्रास आहे येता जाता. तर लवकरात लवकर ही रस्ता आणि नालीचं काम करून घ्यावं. वयस्कर माणसं येता जाता घसरून एक दोन वेळेस पडलेले पण आहेत आणि कसं पाणी साचून सगळा रस्ता खराब झालेला आहे.
ह्याला दोषी कोण आहे असं वाटतं तुम्हाला?
मला दोष तर काय आता जसं की अं, गल्लीचे नगरसेवक आहेत किंवा कोण पण असतात आपल्या गल्लीचे.
सध्या नगरसेवक तर नाहीतच ना, तीन वर्षे झाले.
आमच्या गल्लीला तर नगरसेवक नाही आहे, पण हे कसं आहे की खासदार निधीतून असेल तर खासदार निधीतून हे काम करून घ्यायला पाहिजे, कारण की हा रस्ता खूप दिवसापासून खराब आहे. लवकरात लवकर हे रस्ता करून घ्यावं, कारण की लहान बाळे बाळांना पण त्रास आहे, वयस्कर माणसं पण येत असतात. लवकरात लवकर हे रस्ता करून घ्यावं आणि या.
आता मला एक सांगा, हे जे रस्ता आहे हा किती दिवसापासून असा आहे आणि ह्याकडं नगरपालिकेनं लक्ष का दिलं नाही?
गेली दो गेली दोन वर्ष झालं आज हा रस्ता असा आहे. गेल्या आठ दिवसाखाली मी माझ्या गाडीवरनं पडलो होतो. ही दोन वर्षापासून आम्ही ह्या त्रास सहन करतो.
गेले दोन वर्ष झालं त्रास सहन करतात. पाऊस पडू अथवा पाणी येऊ, हे रस्त्यावर पाणी येणं येणंच आहे आणि बऱ्याच समस्याला आम्हाला सामोरे जावं लागतंय. गाडीवरनं जाताना मणक्याचा त्रास व्हायला लागला आहे आणि गाडीवरनं एक वेळेस पडलो पण गाडी स्लिप होऊन. तर ह्याच्याकडं सर्वस्व जबाबदार ही नगर परिषद असेल, मला असं वाटतं.
आपण पाहिलेले आहेत की या खड्ड्यामुळे या खड्ड्यामुळे सध्या गाडीवरूनही लोक पडलेले आहेत आणि त्यांचे मणके देखील खराब झालेले आहेत. संपूर्ण शहराची हीच अवस्था आपणास दिसून येत आहे. मी Appasaheb Shirsate, S C सदोतीस न्यूज.